ओला दुष्काळ, सरकारची मदत व नेत्यांचे वक्तव्य यावर एका शेतकऱ्याने आक्रोश व्यक्त केलेला आहे. जाणून घेऊया त्यांच्याबद्दल.
सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जो गुन्हा आहे तर तो गुन्हा मी केलेला आहे. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला बी मी तयार आहे. तुम्ही सांगा आम्हाला आम्ही जगाव का नाही ते. शेपूट हलू हलू म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्याचा विचार आमची पाठ सोडत नाही. कोरड्या आबाळावानी कपाळ असलेल्या बायका, बिन बापाची लेकरं असल्यासारखी माळवर हिंडणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडच कोणाची नजर गेली नाही म्हणून झालंय. शिकलो नसतो तर किती बरं झालं असतं. अन्यायाची जाणीवच नसती झाली. देवाचा कोप झाला असं म्हणून अंधारात बसलो असतो तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. अहो गोचिडासारखे चिटकून बसले सात बाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आबाळ वाटतं सावत्र मायवानी. दुष्काळाचं क्रूप टणकत चाललंय आणि शेतकऱ्यासाठी कोण वाडे बांधायचं सोडून सरकार शांत झोपी गेलंय देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत गेलेल्या पोरानं चुरून आणलेले दोन घास खाताना बापाला अभिमान वाटाव पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज. अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसन वाटा झालाय. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतक पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाही तर 1 किलो गव्हासाठी एक दिवस देश घाण ठेवलेला असेल, त्या दिवशी बघा माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे. उठला जाळ आतून करपल रान रे. उजळताना जळून गेलो राहील ना भान. डोळ्यातल्या पाण्यानेही विझेना तहान.
या ओल्या दुष्काळात शेतकऱ्यांच्या घरातले दिवे विझले, मग या दिवाळीला अंगणात दिवे कसे लावणार?